नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांच्या आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. तर चला मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, रोज सकाळी तुळशी मातेला जल अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये नक्की काय घडते? तर मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये तुळशीला फारच पवित्र समजलं जाते. ह्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. भगवान विष्णू तुळशी पत्राशिवाय कोणत्याही पदार्थाचा स्वीकार करत नाहीत. तुळशीला विष्णुप्रिय सुद्धा म्हटलं जाते आणि म्हणूनच जो कोणीही तुळशी मातेची पूजा करतो तो कधीच गरीब राहत नाही. असा मनुष्य एखादा घोर पाप करूनही नरकामध्ये जात नाही. तुळशी मातेला फक्त जल अर्पण केल्याने कोणते फळ मिळते हे आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एकदा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णांना विचारते की हे स्वामी, तुम्ही तर तिन्ही लोकांचे स्वामी आहात, मग तरीसुद्धा तुम्ही या तुळशी झाडाची पूजा का करत आहात? तुळशीच्या झाडाला नित्य नियमाने तुम्ही जल अर्पण का करता? ह्या झाडाला जल अर्पण करण्याचे महत्त्व मला समजून घ्यायचे आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण असे म्हणतात की हे देवी सत्यभामा, तुळस ही साक्षात लक्ष्मी मातेचे रूप आहे. तुळशी मातेची नित्य नियमाने पूजा करण्याचे अनेक फायदे आहेत. तुळशी मातेला जल अर्पण केल्याने मनुष्याचे अनेक पाप नष्ट होतात. तुळशी मातेला जल अर्पण करण्याची अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आज आम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील. तर मित्रांनो, पुराणात काळामध्ये एक गोष्ट आहे. एका नगरामध्ये ब्राह्मण राहत होतो. तो ब्राह्मण तर होता, परंतु तो खूपच नीच स्वभावाने क्रूर मांस खाणारा तसेच वेगवेगळे वाईट कृत्य करणारा, तकलीन आयुष्याच्या त्यात जुगाराच्या वेश्याच्या तसेच चोरी करण्याच्या नांद होता. त्यांना त्याच्या आयुष्यात कधीच कोणतेही पुण्य कर्म केले नाहीत, शास्त्राचं कधी पठण केलं नाही, पूजापाठ केली नाही. त्याचं मन नेहमी दुसऱ्यांच्या धनावर असायचं. तो दिवसा धन कमवायचा आणि रात्र वैश्यांसोबत तो पैसे तो उडवायचा. अशा प्रकारे तो पापी ब्राह्मण त्याचं जीवन फक्त पाप करण्यात व्यक्त करत होता. त्यांना कधीच त्याच्या मुखातून भगवान विष्णूंचं नाव घेतलं नाही किंवा कधीच कुठल्या देवी देवतांची पूजा केलीही नाही. अशा प्रकारे हा पाप करत त्याला अनेक वर्ष निघून गेले. त्यानंतर तो ब्राह्मण काही खरेदी विक्री करण्यासाठी एका दुसऱ्या राज्यात जातो. मित्रांनो, त्या नगराजवळून नर्मदा नदी वाहत असते. त्या स्थानावर स्नान करण्यासाठी लांबून लोक यायचे. त्यानंतर तो ब्राह्मण त्याच नदीकिनारे असणाऱ्या एका आश्रमात थांबत असायचा. त्या आश्रमामध्ये अनेक वृद्धान ब्राह्मण देवाची पूजा अर्चना तसेच भगवान विष्णूंची स्तुती करण्यात मग्न नसायचे. तो पाखंडी ब्राह्मण सुद्धा नाटक करून त्यांच्यासोबतच थांबला.
तो विद्वान ब्राह्मणासोबत थांबून त्याला सुद्धा श्रीहरी विष्णूचं नामस्मरण ऐकण्याची संधी मिळायची. तो त्या ठिकाणी एक महिन्यापर्यंत थांबला. त्यानंतर तिथे ते काही लोक यायचे. यांनी गमतोगमत पूजा करून तेथील ब्राह्मणांना भोजन दिलं. तेव्हा त्यांच्यासोबत त्या पाखंडी ब्राह्मणांनी सुद्धा भोजन केलं आणि देवाचा प्रसाद ग्रहण केला. तिथेच त्या आश्रमामध्ये एक तुळशीचे झाड होतं. मित्रांनो, तो ब्राह्मण न कळत पण येतात तुळशीच्या झाडाला रोज पाणी टाकायचा. त्याच्या मनात कोणत्याही प्रकाराचा विचार न होता की तो काय करत आहे. तो रोज सकाळी उठून एका भांड्यांमध्ये पाणी घेऊन तुळशी झाडाला जल अर्पण करत असे. एक दिवशी तो त्या आश्रमात झोपला होता. तेव्हा त्या ठिकाणी एक साप आला आणि त्या सापाने त्याला झोपेतच दोष केलं. त्या पापी ब्राह्मणाचा झोपेतच मृत्यू झाला. सकाळी जेव्हा बाकीचे ब्राह्मणांनी त्याला बेशुद्ध अवस्थेत पाहिलं तेव्हा त्यांनी त्यांच्या मुखामध्ये तुळशी जल टाकले. त्यानंतरने सर्व ब्राह्मणांनी समजलं की त्याचा मृत्यू झाला आहे. पण मित्रांनो, त्या पापी ब्राह्मणाचा मृत्यूनंतर त्या ठिकाणी यमाचे दूत प्रकट झाले आणि त्याला घेऊन यमलोकातील घेऊन जाऊ लागले. रस्त्यातच जो ब्राह्मण विलाप करू लागला, यमदूतांना म्हणू लागला, हे यमदूतांनो, तुम्ही मला कुठे घेऊन चालले आहात? माझा मृत्यू कशामुळे झाला आहे? तेव्हा एक दूत म्हणू लागला, अरे दुष्ट ब्राह्मण, तू जन्मापासून मृत्यूपर्यंत असंख्य पाप केले आहेस आणि तुझ्या या पापामुळे तुला एक सापाने दोनच केला आहे आणि तुझा मृत्यू झाला आहे. आता मी तुला यमलोकात घेऊन चाललो आहे. तिथे यमदेव तुझ्या पापकर्माचा लेखाजोखा पाहणार आहात आणि निश्चितच ते तुला नरकात पाठवणार आहात. त्यानंतर तो ब्राह्मण जो जोरात विलाप करू लागला आणि त्या यमदूताजवळ क्षमायाचना करू लागला. परंतु यमदूतांना त्या ब्राह्मणावर थोडीसुद्धा दया आली नाही. ते त्याला मारत मारत यमलोकात घेऊन गेले. जेव्हा यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन यमराजाच्या समोर पोहोचले तेव्हा यमराज यासोबतच बसलेले चित्रगुप्ताने त्या ब्राह्मणाचा जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचा सर्व लेखाजोखा काढला आणि यमराज याला म्हणाली की हे महाराज, या ब्राह्मणाने तर जन्मापासून मृत्यूपर्यंतच पापच पाप केले आहे. हा तरी मोठा पापी आहे. याला तर ताबडतोब नरकात टाकायला पाहिजे. जेव्हा यमराज म्हणाले, हे दूत, जीवनभर पाप करण्याचा ह्या ब्राह्मणाला घेऊन जा आणि याला कुंभीपाक नावाचा नरकात टाकून द्या. यमराजाच्या आज्ञाचे पालन करत ते दूत हसत हसत त्या ब्राह्मणाला कुंभीपाक नरकात घेऊन गेले.
त्या नरकात भयंकर मोठे तेलाचे भांडे भरलेले होते, ज्यामधील तेल उकळत होतं. त्या यमदूताने ह्या ब्राह्मणाला उकळत्या तेलामध्ये टाकलं, परंतु जसं तो ब्राह्मण त्या उकळत्या तेलामध्ये पडला तो तेल एकदम थंड पडलं. या विचित्र घटनेला पाहून त्यांना खूपच आश्चर्य वाटलं. असं पूर्वी कधीच झालं नव्हतं. नंतर नाही यमराज नारद मुनींना म्हणतात, हे देवाश्री, तुम्ही योग्य वेळेवर आला आहात. आम्ही आज एका अत्यंत पापी ब्राह्मणाला कुंभी पाक नावाच्या नरकात टाकले आहे, परंतु जसा तो त्या तेलामध्ये पडला तो तेल शांत झाला आहे. तेव्हा ते वर्षी नारद यमराजाला म्हणालेत, हे धर्मराज, तुम्ही ज्या ब्राह्मणाला कुंभी पाक नावाच्या नरकात टाकले आहेत तो त्या नरकात टाकण्यायोग्य नाही, कारण त्या ब्राह्मण द्वारा न कळत असं कर्म झालं आहे जे कर्म ना नरकाचे नाश करत आहात. जो मनुष्य पुण्य करण्याच्या लोकांसोबत राहतो त्याला त्याच्या पुण्याचा भाग नक्कीच मिळतो आणि हा ब्राह्मण तर पूर्ण एक महिना भगवान विष्णूंच्या भक्तांसोबत राहिला आहे. ह्या ब्राह्मणाने आश्रमात राहून नित्य नियमाने तुळशी मातेला जल अर्पण केलं आहे आणि म्हणूनच हा खूप मोठा पुण्यवान बनला आहे. याचे सर्व पाप नष्ट झाले आहेत. हा ब्राह्मण आता विष्णू लोकात जाण्यास पात्र ठरला आहे. या ब्राह्मणाने न कळतपणे पुण्य कमवलं आहे, जे पुण्य जन्मात सुद्धा एखादा मनुष्याला प्राप्त होत नाहीत आणि म्हणूनच तुम्ही याला नरकात ठेवू नका. या ब्राह्मणाने जे काही पाप केलं आहे त्यासाठी त्याला फक्त इतकंच दंड द्या की ह्याला त्यांनी नरकाचे दर्शन घडावं. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील. आणि हो मित्रांनो, त्याच्यामुळे आमचं प्रोत्साहन वाढेल. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth.